आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
श्रीमंत डफळे संस्थानच्या वतीनं सुफी संत अवलिया चिणगीबाबा बुरुजावर पांढरा ध्वज फडकवून दसरा सण उत्सवास साजरा, तर सीमाोल्लंघनानं दसऱ्याचा समारोप. जत संस्थानचे श्रीमंत डफळे राजघराण्यावर सुफी संत अवलिया चिणगीबाबांची कृपादृष्टी होती. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांवर विजापूरचा सरदार अफजल खान चालून येत होता, त्यावेळी याच सुफी संत अवलियांनी सरदार अफजल खानास तू मराठ्यांबरोबर युद्ध करण्यास चाललायस खरं, परंतु तू या लढाईत मारला जाशील अशी भविष्यवाणी अफजल खान लढाईला निघण्यापूर्वी केली होती. अफजल खान हा सुफी संत अवलिया चिणगीबाबा यांना मानणारा असल्यामुळं त्यानं चिणगीबाबा यांच्या भविष्यवाणीला घाबरून जाऊन आपण लढाईहून परत येणार नाही हे समजून आपल्या जनानखान्यातील एकसष्ट बायकांना विहिरीत बुडवून बुडवून ठार मारलं होतं. विजापूर दरबारात सरदार अफजल खानानं छत्रपती शिवाजी महाराजांना जिवंत किंवा मृत आणण्याचा विडा उचललेला होता, हा इतिहास आहे. तेच सुफी संत अवलिया चिणगीबाबा यांची जत संस्थांवर कृपादृष्टी राहिली. जत संस्थानचे रक्षक बनले. कालांतरानं त्यांचं निधन झालं. त्यानंतर श्रीमंत डफळे यांनी जत येथील आपल्या जुन्या राजवाड्याशेजारी सुफी संत अवलिया चिणगीबाबा यांच्या नावाचा बुरुज बांधला. त्या बुरुजावर वापरलेल्या जुन्या ताफच्या लोखंडी मोठ्या नळीमधून बांबू रोवून त्या बांबूवर पांढरा ध्वज फडकवण्याची प्रथा सुरू झाली. जत संस्थान स्थापन होण्यापूर्वी श्रीमंत डफळे घराण्याचे वारसदार सटवाजी डफळे हे आपल्या घोड्यावर स्वार होऊन विजापूरकडे निघाले असता त्यांना वाटेत एक सुफी संत दिसला. सटवाजी राजे यांना तारांगणाचा मोठा अभ्यास होता. त्यानुसार त्यांनी त्या अवलिया मुस्लिम सुफी संतांकडे पाहिल्यानंतर त्यांना हा माणूस कुणीतरी सत्पुरुष असावा असं वाटलं व त्यांनी त्या सत्पुरुषाचे घोड्यावरून उतरून हात जोडून दर्शन घेतलं. त्यावेळी त्या सुफी संत अवलियानं सटवाजी यांना तू लवकरच राजा होणार असल्याची भविष्यवाणी केली. त्यावेळी सटवाजी डफळे यांनी मी जर राजा झालो तर मी माझ्या राजवाड्यासमोर पांढरे निशाण लावून राज्यकारभार करेन असं वचन त्या सुफी संतांना दिले. त्यानंतर अनेक वेळा सटवाजी राजे यांना घोड्यावरून जाताना अवलिया सुफी संत चिंगीबाबांचा साक्षात्कार झाला. पुढे थोड्याच दिवसात सटवाजी डफळे यांना विजापूर दरबारकडून जतची जहागिरी मिळाली व सटवाजी डफळे हे जत संस्थानचे राजे झाले. सटवाजी डफळे हे जत संस्थानचे संस्थानिक झाल्यानंतर त्यांनी सुफी संत अवलिया चिणगीबाबा यांना दिलेल्या वचनाप्रमाणे आपल्या राजवाड्यासमोर बुरुजावर पांढरे निशाण असलेला ध्वज लावला.
त्यानंतर हा पांढरा ध्वज डफळे संस्थानचं प्रतीक बनला. आजही श्रीमंत डफळे संस्थानचे वारसदार दरवर्षी विजयादशमी दिवशी सूर्योदयापूर्वी राजवाड्यासमोर पांढरे निशाण असलेला ध्वज उभा करतात. आताही श्रीमंत डफळे यांचं वारसदार श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांच्या हस्ते जुन्या राजवाड्यासमोरील बुरुजावर पांढरे निशाण असलेला ध्वज सूर्योदयापूर्वी विधिवत पूजा करून फडकवण्यात आला. तर सायंकाळी येथील श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांच्या प्रमुख उपस्थितीत शमीच्या पानाची विधिवत पूजा करून शिलंगणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी युवराज अनिरुद्ध राजे व शिवांश राजे यांच्यासह प्राध्यापक चंद्रसेन माने पाटील, मोहन माने पाटील, मदन माने पाटील, पोलीस पाटील, प्राध्यापक कुमार इंगळे, पापा संधी, डॉक्टर देवानंद वाघ, पांडुरंग कटरेसर, मधुकर जाधव, गुरुनाथ बिज्जर्गी, अमर जाधव, मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष राजेंद्र पाटील, मनोहर कोळी, दिनकर पतंगे, चंद्रकांत खानविलकर, दिलीप तुराई, शाहू भोसले आदींसह मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिलोंघन कार्यक्रमापूर्वी येथील जुन्या राजवाड्यापासून पालखीत संस्थानकालीन शस्त्र ठेवून श्रीराम मंदिर ते थोरली वेसपर्यंत सवाद्यांसह पालखीची मिरवणूक काढण्यात आली. पालखीसमोर श्री यल्लमा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे, युवराज अनिरुद्ध राजे व शिवांश राजे चालत होते. ही पालखी थोरल्या वेशीत आल्यानंतर या ठिकाणी रचून ठेवण्यात आलेल्या शमीवृक्षाच्या फांद्यांच्या ढिगास भोवती पालखींच्या पाच प्रदक्षिणा घातल्यानंतर संस्थानचे पुरोहित रमेश पुरोहित यांनी या ठिकाणी धार्मिक विधी पार पाडले. यावेळी पालखीतून शस्त्र काढून त्यांची विधिवत पूजा करण्यात आली. आरतीनंतर उपस्थितांनी शमीच्या ढिगाऱ्यावर आक्रमण करत ढिगाऱ्यातील शमीच्या पानाची लूट केली. हीच लूट केलेली आपट्याची पानं उपस्थितांनी सोने म्हणून घ्या, सोने घ्या आणि सोन्यासारखे रहा असं म्हणून एकमेकांना देऊन आलिंगन दिले. अशा प्रकारे सीमालोंघनाचा ऐतिहासिक धार्मिक विधी कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.